नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या YouTube चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमधील ताजे मिरचीचे बाजारभाव. सर्व व्हरायटीच्या मिरचीचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या YouTube चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजचे भाव जाणून घेता येतील. चला, इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
संतोष हिरालाल तेलंगरे.
कुठले तुम्ही?
सावंग्या वडा.
सांगून घ्या. ठीक आहे. आपल्या काट्याचं नाव?
माऊली ट्रेडर्स.
कोणत्या कोणत्या व्हरायटीची मिरची घेता तुम्ही?
आम्ही G4, jewellery, पिकेटोर, शिमला, बळीराम.
मिरचीच घेता का अजून काही घेता?
और सर्व प्रकारचे माल.
भाजीपाला?
भाजीपाला सोडून.
भाजीपाला सोडून.
सर्व प्रकारचे भाजीपाला.
तर आज काय मिरचीची रेंज झालेली?
मिरचीची रेंज सुरुवातीला 40 रुपये निघाली.
G4.
G4ची. आणि आता 40 42 पर्यंत जाऊ शकते.
ठीक आहे. आणि बाकीच्या व्हरायट्या?
बाकीच्या पिकिटोरचे 27 रुपये.
बळीराम, पिकाटो.
शिमलाचे सुपर शिमलामध्ये 35 रुपयापर्यंत आणि ज्वेलरीचे 45 रुपये.
45. बळीराम?
बळीराम 27.
27. ठीक आहे. तर आवक कशी आहे आजची कालच्या तुलनेमध्ये? जास्त आहे का कमी?
मीडियम आहे साधारण.
कालच्या सारखीच आवक आहे.
कालच्या सारखे.
तर आवक आता दिवसेंदिवस कमी होत चालली का वाढू राहिली बरं?
नाही, कमी होत चालली आहे.
कमी होत चालली. सगळ्या व्हरायटीची कमी होऊ राहिली.
सगळ्या.
तरी पण भाव कमी झाले होते आता.
हा, ते थोडं बारिश न सडेल माल असल्यामुळे.
हा हा मग आता सध्या दिवसेंदिवस भाव उठायला चालले.
हो, वाढ आता भाव वाढन पुढच्या हप्त्यामध्ये.
पुढच्या हप्त्यात अजून वाढेल.
वाढन.
ठीक आहे. आज तुमचा नंबर वगैरे जर तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकत असाल तर सांगू शकता.
8806944955.
ठीक आहे. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया कशी आहे? समाधानकारक आहे शेतकरी अशा या भावामध्ये सध्या?
हो, समाधानकारक आहे.
मित्रांनो, आता आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजचे काय भाव आहे ते जाणून घेऊया. या काका, तुमचा परिचय सांगा.
हरी पुंडलिक पाटील बाई.
कुठले तुम्ही?
अवघड सांग.
किती मिरची आणली आज?
8 पोते.
8 पोते आणले.
हा.
कोणती आणली होती?
हा, हे आपले.
काय भाव दिली मग?
4000.
4000. भाव समाधानकारक आहे का?
बरं आहे, समाधान.
बरं आहे.
हा.
ठीक आहे. किती मिरची लावेल तुम्ही?
2 एकर. 2 एकर, 2 एकर.
चांगला आहे आपला प्लॉट अजून?
हा, अजून चांगला आहे.
आपली काही प्रतिक्रिया अजून सांगायची असेल तर?
तर तिकडे काय आपलं आता चांगला आहे, आपला प्लॉट सध्या चांगला आहे, भाव बी सध्या बरे आहे. त्याच्यामुळे पुढे सांगता नाही येत त्याचं काही.
खर्च वगैरे निघाला तुमचा?
हो, खर्च निघाला.
किती तोड्या आता सध्या?
दुसरा झाला.
दुसरा झाला. चांगले पैसे वगैरे राहते समजा मिरची.
हा.
धन्यवाद. तर मित्रांनो, त्यानंतर आपण समोर चर्चा करूयात. अजून कोणी आहे का शेतकरी? या.
तुमचा परिचय सांगा.
सुनील विष्णू पाटील पाईक, सावंगी.
सांगू. काय भाव दिले आज मिरची?
आज 40 रुपये.
किती आले?
पाच पोते.
बाकी समाधानकारक भाव आहे का बरं?
हो, भाव समाधानकारक आहे आज.
किती तोडा तुमचा?
तिसरा.
चालेल. अजून काही तुम्हाला सांगायचं काय एवढं?
बस एवढं.
तुम्ही बोला. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा आजचे मिरची बाजारभाव असा आहे आपला आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.